महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक फारुख बोरगाव, सर्व पदाधिकाऱ्यांचे बांधकाम कामगार भगिनी सुजाता आनंद होटगी यांच्याकडून सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यात आले. आनंद होटगी यांचे भगंदरचे ऑपरेशन यशोधरा हॉस्पिटल येथे संघटनेच्या सहकार्यातून पार पाडण्यात आले.
सोलापूर जिल्हा महाराष्ट्र राज्य संघर्ष बांधकाम मजूर संघटना जिल्हाध्यक्ष बापू करंडे, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, चंद्रशेखरजी आळगीकर साहेब, फारुख बोरगावकर, शोभा कवाडे, मेघा तटरास हे आमचे संघटनेचे सर्व पदाधिकारी जिथे जिथे बांधकाम कामगारांचे कार्ड आहेत आणि जे बांधकाम कार्ड धारक आहेत त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचे जे काय त्यांनी संदेश देऊन लोकांना दवाखान्यामध्ये सगळे योजनेचा लाभ आहे असं सांगून त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करीत आहेत. तर मी प्रथम माझ्या संघटनेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापूर्वक अभिनंदन व शुभेच्छा देतो. आणि आमचे चंद्रशेखरजी आळगीकर साहेब यांनी काय
आनंद आनंद सुजाता
त्यांचं
सुजाता आनंद होटगे.
आनंद
सुजाता आनंद खोटकरे होटगी यांचे मिस्टर आनंद यांच्या सुजाताताईंच्या बांधकाम कार्डाच्या माध्यमातून आनंद साहेबांचे ऑपरेशन यशोधरा हॉस्पिटलमध्ये योग्य रीतीने पार पडले व ते काम करत असताना आमचे आळगेकर साहेबांचं त्यांनी संपर्क साधून त्यांना विचारण्यात आले की बाबा या बांधकाम कार्डाच्या माध्यमातून आम्हाला कशा पद्धतीने या दवाखान्यामध्ये यशोधरामध्ये लाभ मिळेल.
होटगी ब भगंदर.
तर त्यांनी व्यवस्थितपणे आळगेकर साहेबांनी त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी जाऊन तिथं व्यवस्थित स्टेटमेंट घेऊन आज त्यांची प्रकृती चांगली आहे म्हणून आज त्यांनी आम्हाला घरी बोलवून आमच्या संघटनेचं अभिनंदन केलं व आमच्या संघटनेचे आभार व्यक्त केले. कारण माझं एक सांगणं आहे की जेवढेही बांधकाम कार्ड धारक आहेत त्यांनी थोडं इतर भांडे किंवा किटच्या ह्याच्यावर लक्ष न घालता त्यांनी स्कॉलरशिप लेकरांची आणि तुमच्या कुटुंबातल्या लोकांचं जे काय आरोग्याचे तपासणे आहेत त्यांना काय त्रास होत असेल तर त्यांना मेडिमेशनसुद्धा मिळतंय. पण तुम्ही व्यवस्थित ज्यांना ह्या कामगार योजनेची परिपूर्ण माहिती आहे अशा संघटना म्हणजे आम्हाला तर पूर्णच माहिती आहे, तरी त्यांनी आमच्या संघटनेशी संपर्क साधला तर आम्ही त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करू आणि त्यांना ह्या योजनेचा काय लाभ आहे हे सांगू. कारण का लोक काय कराल ते नुसते भांडे भांडे किटी या किट या नावाखाली त्यांनी ते एजंट लोक तेवढंच सांगतात, त्याच्या पुढच्या एजंटला काहीच माहीत नसते. अनेक लाभ आहेत ह्याच्यामध्ये, अनेक प्रकारचे योजना ह्याच्यात आणलेल्या आहेत सरकारने, तर त्या योजनेचा लाभ सर्व बांधकाम कामगारांनी घ्यावा अशी माझी एक विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की योजनेचा लाभ घेताना थोडंफार स्वतःलाही पळावं लागतंय बांधकाम कामगारांना, पण जिथं लयच अडचण येईल तिथं आमची संघटना भक्कमपणे बांधकाम कामगाराच्या पाठीमागे उभा राहील. हे आम्ही आज रोजी यांच्या घरी येऊन जे काय आम्हाला त्यांनी आमचा मान दिला होटगी साहेबांनी, त्याबद्दल मी त्यांच्या कुटुंबाचे प्रथम आभार व्यक्त करतो व तुम्ही असंच आम्हाला बांधकाम कामगारच्या माध्यमातून तुमचेही काय चार लोक असतील तर जोडून आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी हीच मी विनंती करतो. आणि आजचे दोन शब्द माझे हे बांधकाम कामगारापर्यंत व्यवस्थितपणे जावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होटगी माझं बांधकाम कामगार योजना आहे, कार्ड आहे. संघटनेतर्फे आमचं पतीचं ऑपरेशन भगंदरचं व्यवस्थित झालं आणि व्यवस्थित आम्हाला सगळं कोऑपरेट केले, ह्याच्यामुळे मी आभारी आहे.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर अळीकर, संघटक मेघा तटरास, शोभा कवाडे, फारुख बोरगाव या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज रोजी सुजाता आनंद होटगी ह्या भगिनीचे बांधकाम कार्ड असताना त्यांच्या मिस्टर आनंद होटगी यांचे भगंदराचे ऑपरेशन यशोधरा हॉस्पिटलमध्ये व्यवस्थितरित्या परिपूर्ण व्यवस्थित झाल्या कारणाने आज रोजी त्यांनी संघटनेचे आभार मानल्याबद्दल होटगी परिवारांचे आम्ही या संघटनेचे आभार मानतो. आणि इथून पुढे कामगार वर्गांना इथं एवढं सांगू इच्छितो की जे काय बांधकाम कामगार ह्या महाराष्ट्र शासनाकडून जे काय लाभ आहे आरोग्याविषयी ते लाभ त्यांनी घ्यावा आणि परिपूर्ण त्यांच्याकडनं माहिती घेऊन पूर्णपणे त्यांच्या व्यवस्थितरित्या आरोग्याची काळजी घेण्यात यावी. आणि होटगी सरांना मी एवढी विनंती करू शकतो की त्यांच्या नातेवाईकामध्ये, मित्रमंडळीमध्ये जे कोणी असतील त्यांना आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्यांच्याविषयी, आमच्या संघटनेविषयी त्यांनी चांगल्याविषयी त्यांचा परिपूर्ण आम्हाला संधी देतील ही आशा आज बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.